Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर पंधराशे रुपये आणि साडेचार हजार रुपये खात्यात जमा होणार आहे, त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. असे असतानाच आता काही महिलांच्या खात्यात या महिन्यात एकही रुपया जमा होणार नाही. यामुळे या महिला कोण असणार आहेत हे जाणून घेऊयात. तर जसे की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे की अशा काही महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा ज जमा होणार नाही. तर याच याचे देखील माहिती दिली आहे. तिसऱ्या हप्त्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबींमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर जे अर्ज चोवीस ऑगस्ट नंतर छाननी करून झाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात वीस ते पंचवीस तारखेपर्यंत वीस ते पंचवीस तारखेपर्यंत असलेले म्हणजे वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील त्यांनी लाभ डी बी टीच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा किती महत्त्वाचा अपडेट आहे की जुलै प वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आलेले अर्ज आहेत, म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यात वीस ते पंचवीस तारखेपर्यंत जे अर्ज आलेले आहेत, अशा अस जे अर्ज आले असतील त्यांनी लाभ डी बी टीच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आणि बघा किती किती महत्त्वाचं आहे, म्हणजे आता संपण्यात आला हा महिना, आजची सव्वीस तारीख आली आणि हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण लक्ष देऊन बघा की चोवीस ऑगस्ट नंतर छाननी करून आलेले आहेत जे अर्ज. बघा मी पुन्हा सांगते तुम्हाला, तिसऱ्या हप्त्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबींमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर म्हणजे की अशा बऱ्याच अशा कितीतरी ताईंचे मला कमेंट आले की त्यांचे जुलैपासून त्यांचे अर्ज मंजूर आहेत, कोणी जुलैपासूनचे अर्ज त्यांचे मंजूर आहेत, कोणाचे ऑगस्टपासूनचे अर्ज मंजूर आहेत, पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते. तर काय होतं त्याच्या पाठीमागे, तर हा प्रॉब्लेम होता बघा. तर काय प्रॉब्लेम होता की काही तांत्रिक बाबींमुळे आणि स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर जे अर्ज चोवीस ऑगस्ट नंतर छाननी करून झाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज आहेत, अशा सर्वांना डी बी टीच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. बघा आलं का तुमच्या लक्षामध्ये, मी किती महत्त्वाचं तुम्हाला माहिती सांगितलेली आहे की ज्या आतापर्यंत सर्व ताईंचे जे कमेंट आले की तुम्हाला मेसेज आलेला आहे, अर्ज मंजूर आहे पण पैसे नाहीत, तर त्यांना सर्वांना पैसे येणार आहेत.
तर लाडकी बहीण योजनेचे आता अत्यंत महत्त्वाचे अपडेट शासनाने दिलेले आहे की स म्हणजे जुलैपासून ज्यांनी फॉर्म भरले त्यां त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहेत. ज्यांचे ऑगस्टपासून आणि ज्यांचे जुलैपासून जे अर्ज भरले मंजूर झाले आहेत त्यांनासुद्धा पैसे येणार आहेत. आणि ज्यांनी आता सप्टेंबरमध्ये ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेले आहेत अशांनासुद्धा या एकोणतीस तारखेपर्यंत डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट तुम्हाला एकोणतीस तारखेला तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तर चिंता करण्यासारखी कुठलीही आता प्रश्न राहिलेला नाही, कुठलीही समस्या राहिलेली नाही. आणि जे चोवीस तारखेपर्यंत जे अर्ज छाननी झालेले आहेत, ज्या महिलांचे अर्ज चोवीस सप्टेंबरपर्यंत छाननी झाली आहे, म्हणजे सगळे पूर्ण चेक झालेले आहेत, त्या अशा महिलांनासुद्धा एकोणतीस सप्टेंबरला पैसे एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत पुन्हा मोठा निर्णय काय घेतलेला आहे सरकारने, तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सर्व आणि सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. शासनाने तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे. तर तुम्ही आता ज्या महिलांचे अर्ज आतापर्यंत मंजूर झालेले आहेत, त्यांना पैसे नव्हते, त्या सर्वांना तुमच्या सर्वांच्या अकाउंटमध्ये एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पैसे येणार आहेत. तर आणि आता ही योजना साधी आणि सोपी नाही, तर ही योजना अत्यंत प्रसिद्ध झालेली आहे. बघा, सर्व महिला इतक्या आनंदी आहेत, इतक्या खुश आहेत सर्व महिला की ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आणि पुन्हा ज्या महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता नाही आला आहे का त्यांच्या खात्यामध्ये ज्या महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता नाही आला त्यांनासुद्धा तिसरा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार असे सरकारने जाहीरपणे सांगितलेले आहे. ज्यांच्या खात्यामध्ये पहिला आणि दुसरा हप्ता येऊन गेला होता, जसे की जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये येऊन गेले होते, तर त्यांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता येणार. आणि ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही हप्त्याचे पैसे नव्हते आले त्यांच्या खात्यामध्ये तीनही खात्या तीनही हप्त्याचे साडेचार हजार रुपये येणार म्हणजे येणार. का मी तुम्हाला इतकं इतकं स्पष्टपणे का सांगते, कारण की मी स्वतः ज्या बहिणींचे तीन बहिणींचे जे मी फॉर्म भरून दिले होते त्या तीनही बहिणींचे फॉर्म सक्सेसफुली मंजूर झाले आणि त्या तीनही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तीनही बहिणींच्या खात्यात साडेचार हजार रुपये आलेले आहेत. तर म्हणूनच मी तुम्हाला इतकं कॉन्फिडंटली सांगत आहे की ज्या ज्या महिलांचे अर्ज, ज्या ज्या ताईंचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत त्या सर्व ताईंच्या खात्यामध्ये पैसे येणार म्हणजे येणार. कारण की सरकार, शासन तुमच्यासाठी अतिशय पदोपदी नवीन नवीन पावले उचलत आहेत. नवीन नवीन ज्या पण काही अडचणी येत आहेत त्या सर्व अडचणींवर मात करून सरकार पुढे जात आहे. प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन काढून तुमच्यासाठी की जेणेकरून या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ व्हावा. की गरजू महिला, बऱ्याच अशा गरजू महिला असतात, बरेच अशा ग्रामीण भागातल्या आपल्या महिला असतात की त्या दिवसभर कष्ट करतात, त्यांना या योजनेचा अत्यंत आवश्यकता आहे. त्या त्या महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे म्हणून सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा सांगत आहे, सर्व ताईंचे आता मी तुम्हाला एक व्हिडिओ असा आणणार आहे की त्या व्हिडिओ मी तुम्हाला तुमचे सर्व कमेंट्स दाखवणार. भरपूर कमेंट्स आलेले आहेत ताईंचे, भरपूर भाऊंचे कमेंट्स आलेले आहेत. तर आता तुमच्या सर्व कमेंट्सवर, सर्व प्रश्नांवर तुम्हाला उत्तरे या व्हिडिओमध्येच मिळालेली आहे. आणि अजून पुढे या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघितला तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं तुमच्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व उत्तरं मिळणार आहेत. तर बघा आता किती आजची सव्वीस तारीख आलेली आहे आणि आता फक्त तुमच्या हातामध्ये उद्याचा दिवस राहिलेला आहे. तर अजून मी पुन्हा सांगत आहे की अजूनही ज्या ताईंनी फॉर्म नसेल भरला तर त्या ताईंनी लवकरात लवकर जावा, अंगणवाडीमध्ये जा, ई सेवा केंद्रामध्ये जा, तुम्ही कुठूनही फॉर्म भरू शकतात, अर्ज भरू शकतात. आणि किंवा जो कोणी असा जर समजा माझी ताई एखादी ग्रामीण भागात राहत असेल आणि तिला काही सगळं काही नसेल समजा, तर ती पटकन एखादा शिक्षित जो एखादा असेल जवळपास घराजवळ राहणारा भाऊ, त्याच्याकडनं तुम्ही तुम्ही ऑनलाईन अर्ज करून घ्या, किंवा तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करून घ्या, किंवा तुम्ही ई सेवा केंद्रामध्ये जाऊन करा, किंवा तुम्ही क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन अर्ज भरा. पण तुम्ही भरा अर्ज, कारण अर्ज करण्याची मुदत संपण्यात आलेली आहे. कारण की उ आज सव्वीस तारीख आहे आणि उद्या उद्या शुक्रवार, उद्या सत्तावीस तारीख आहे. आज आणि उद्या असे तुमच्या हातामध्ये फक्त दोनच दिवस आहेत, कारण की शनिवार हा फोर्थ सॅटरडे, चौथा शनिवार आल्यामुळे बँक बंद राहतील. चौथ्या शनिवारी बँका बंद राहतील आणि रविवारी तर आपल्याला तिथे रायगडमध्ये सर्वजणांची राज्यस्तरीय लेवलवर कार्यक्रम आपला इथे सा शासनाने आयोजित केलेला आहे. तर तिथून तुम्हाला डायरेक्ट हातोहात शासन डी बी टीद्वारा तुमच्या हातामध्ये पैसे, डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर आणखी तुम्हाला काय कुठलेही प्रॉब्लेम आता राहणार नाहीत. तर आता राहिले किती आहे, आजची सव्वीस तारीख आली आहे, उद्याचाच दिवस तुमच्या हातामध्ये आहे. फॉर्म ज्यांनी भरले नसेल त्यांनी लवकरात लवकर आज आणि उद्या फॉर्म भरा, तरीसुद्धा तुमचे फॉर्म मंजूर होतील आणि तुम्हाला पैसे येतील. आणि आणखीन तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत मी तुम्हाला गुड न्यूज सांगणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची आणि अतिशय गुड न्यूज तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तत्पूर्वी आणखी महत्त्वाचे अपडेट सांगत आहे मी तुम्हाला की अशा काही बहिणी आहेत, अशा काही आपल्या महिला आहेत, ताई आहेत की त्यांच्या फॅमिलीमध्ये अक्षरशः नऊ हजार रुपये ॲट ए टाईम दोन हप्ते शासनाने दिलेले आहे. शासनाने डायरेक्ट ॲट ए टाईम दोन हप्ते त्यांच्या घरामध्ये आलेले आहेत, म्हणजे जवळजवळ नऊ हजार रुपये त्यांच्या खात्यात. म्हणजे एक एक ताई सिनियर आहे आणि एक मला वाटतं त्यांची काहीतरी मुलगी किंवा सून आहे असे आहेत. असे त्या दोन जणींना एकाच कुटुंबामध्ये जवळजवळ चार हप्त्यांचा लाभ झालेला आहे. म्हणजे नऊ हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. तर बघा, म्हणजे शासन तुमच्यासाठी सगळं काही करत आहे, प्रयत्न करत आहे की सगळे समस्यांवर उपाय काढून शासन तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करत आहे. आणि ही योजना अशी साधी सोपी नाही राहिली आता, तर ही योजना अतिशय प्रसिद्ध झालेली आहे आणि यापुढेही ही योजना कंटिन्यू सुरू राहणार आहे. याचे अपडेट तर मी तुला तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलेच आहे. आणि आणखी पुन्हा महत्त्वाचं मी तुम्हाला सांगत आहे की ही योजना आता पुढे कंटिन्यू सुरू राहणार आहे आणि नुसतीच सुरू नाही राहणार आहे, तर आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बुलढाण्याला पण सांगितलेलं आहे, एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की या योजनेचा तुम्हाला लाभ पुढे कंटिन्यू होणार राह होत राहणार आहे. जर मला सर्व ताईंनी बळ दिले तर ही योजना मी पुढे आता या योजनेचा तुम्हाला मी पैसे जे आहे हप्ता जो आहे तो वाढतच राहणार. जसे की आता आज तुम्हाला पंधराशे रुपये मिळत आहेत ना, तर तुम्हाला दोन हजार मिळतील, मग नंतर अडीच हजार, मग नंतर तीन हजार, मग याचे साडेतीन हजार, असे याप्रमाणे हे तुम्ही म्हणजे सरकार वाढवतच जाणार आहे पुढे. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की ज्या ताईंनी अजूनपर्यंत फॉर्म नाही भरला आहे तर त्या ताई लवकरात लवकर जा आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरा की जेणेकरून तुम्हालासुद्धा दर महिन्याला याप्रमाणे असाच लाभ होत राहील. शासन तुमच्यासाठी हजर आहे, शासन तुम्हाला भरपूर लाभ करून द्यायला तयार आहे. तर तुम्ही फक्त फॉर्म भरा आणि व्यवस्थित अचूक फॉर्म भरा, म्हणजे जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, तुमचा अर्ज मंजूर होईल. आणि एखाद्या जाणकार व्यक्तीकडनं तुम्ही अर्ज करा, एखाद्या जाणकार व्यक्तीकडे जाऊन तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे तुमचा फॉर्म व्यवस्थित आणि अचूक भरला जाईल, काही चुका होणार नाही त्याच्यामध्ये, है की नाही. तर तुम्ही लवकरात लवकर जावा आणि फॉर्म भरा, ओके. आणि आता राहिली काय दोन गोष्टी तुम्हाला मी आणखी आनंदाच्या सांगणार आहेत, त्या अशा की या योजनेबद्दल पुढे सुद्धा आता म्हणजे पुढचा म्हणजे कोणता ऑक्टोबर महिना येणार येणार आहे, तर पुढच्या महिन्यामध्ये मंथ एंडला जवळजवळ अठ्ठावीस काहीतरी मला वाटतं अठ्ठावीस ऑक्टोबरपासून रमा एकादशी सुरू होणार आहे. तर रमा एकादशी सुरू झाल्यामुळे म्हणजे तिथूनच दिवाळीला सुरुवात होते, म्हणजे ऑक्टोबरमध्येच दिवाळी आहे की नाही. त्यामुळे सरकारने अजून म्हणजे हे अजून हे नाही आहे लीक आहे, पण हे सूत्रांनी सांगितलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला लवकरात लवकर ही गुड न्यूज देते आहे. तर तुम्हाला ऑक्टोबरमध्ये सुद्धा डायरेक्ट दोन हप्ते मिळणार आहे, म्हणजे जसे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन महिन्याचे तुम्हाला डायरेक्ट म्हणजे जवळजवळ तीन हजार रुपये पुन्हा तुम्हाला पुढच्या महिन्यात सरकार देणार आहे. का? कारण की दिवाळी आल्यामुळे महिलांना खर्च करण्यासाठी महिलांना बरंच काही असतात, फराळ करायचे असतात, बनवायचा असतो, तुम्हाला शॉपिंग करायची असते, तुम्हाला कपडे खरेदी करायचे असतात, तुम्हाला बरंच काही फटाके खरेदी खरेदी करायचे असतात. त्यासाठी सरकारने तुमच्यासाठी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर ताई, सर्व माझ्या महिला, सर्व माझ्या मैत्रिणी लवकरात लवकर जा आणि फॉर्म भरा. तुमच्या हातामध्ये अजून आज आणि उद्याचे दोन दिवस राहिलेले आहेत, तर लवकर फॉर्म भरा, कारण की एकोणतीस तारखेला तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये हातोहात डी बी टी पैसे तुमच्या खात्यामध्ये, आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की तुम्हाला डायरेक्ट आम्ही डी बी टी तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर तुम्ही एवढंच आहे की तुम्हाला तुमचं डी बी टी ऑन असलं पाहिजे. ही तर अत्यंत महत्त्वाची आणि बंधनकारक ही गोष्ट आहे की तुमचं डी बी टी ऑन पाहिजे, तुमचं आधार तुमच्या बँक खात्याला लिंक पाहिजे आणि तुमचं अपडेटेड पाहिजे तुमचं बँक अकाउंट. ओके, तर झाली की नाही गुड न्यूज? पंधराशे आणि साडेचार हजार रुपये खात्यात जमा होणार, त्यामुळे महिलांमध्ये अतिशय आनंद आहे. आणि हे तर मी तुम्हाला सांगितलंच आणि तुम्हाला मी पुन्हा सांगते बघा की जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबींमुळे, स्क्रुटिनीमुळे राहिलेले ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्याबरोबर त्याचबरोबर जे अर्ज चोवीस ऑगस्ट नंतर छाननी करून झाले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील त्यांनी लाभ त्यांना डी बी टीच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे. बघा, चोवीस ऑगस्ट नंतर जे अर्ज छाननी झाले त्यांनाही लाभ मिळणार आणि वीस ते पंचवीस तारखेपर्यंत जे अर्ज आले त्यांनाही लाभ मिळणार. तर बघा, असा अत्यंत मी तुम्हाला सर्व गुड न्यूज या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर बघा, एक लाईक तर बनतो यार, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. सर्व माझ्या ताई, सर्व माझे भाऊ, फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमचे जे पण प्रश्न आहे ते कमेंट करत राहा, म्हणजे सरकारपर्यंत माहिती पोहोचत राहते आणि पटकन तुमच्यासाठी मी अपडेट घेऊन येते. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी पटापट घेऊन येते. तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ लगेच येईल.